रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून वाघ्या कुत्र्याचे स्मारक हटवण्याविषयी मागणी केली. त्यांच्या या पत्रामध्ये त्यांनी वाघ्या कुत्र्याचे स्मारक अनैतिहासिक असून त्यांनी सरकारला ते स्मारक हटवण्याविषयी अल्टिमेटम सुद्धा दिला आहे. सध्या रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याबाबत भरपूर चर्चा, भरपूर प्रतिक्रिया समोर येताना आपल्याला दिसत आहे. आता सर्वप्रथम माननीय युवराज संभाजीराजे छत्रपती वाघ्या कुत्र्याबद्दल काय म्हणाले ते आपण बघूया. एका मुलाखतीमध्ये बोलताना ते म्हणाले, रायगडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच एक काल्पनिक दंतकथा याच्या माध्यमातून राजसन्यास या नाटकातून हे पात्र तयार झालंय. राजसन्यास हे नाटक होतं आणि त्या नाटकातून हे पात्र तयार झालंय असं त्यांचं म्हणणं होतं. पुढे ते म्हणाले, ज्या राजसन्यास नाटकाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली, हे राज्य संन्यास जे नाटक आहे त्या नाटकात भरपूर छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आली आहे. तर या राजसन्यास नाटकाने संभाजी महाराजांची बदनामी केली, त्या नाटकातून हे वाघ्या कुत्रं प्राप्त झालेलं आहे असं ते म्हणाले. आता याबाबत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. ते याबाबत म्हणाले, रायगडवरील कुत्रा ही सगळी ब्रिटिश कुत्री आली होती, ही कुत्री ब्रिटिशर असतील, एवढ्या लांब कानाचा कुत्रा भारतीय असू शकतो का, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे. पुढे ते म्हणाले, द्यायचा का एक दणका, त्यात काय एवढे, रायगडवरील वाघ्या कुत्रा फेकून द्या, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आता या वाघ्या कुत्र्या संदर्भात भरपूर प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मागे काही दिवसापूर्वीच या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली होती. तर या संपूर्ण प्रकरणावर ते म्हणाले की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल. त्याचं कारण म्हणजे यासाठी पैसे होळकरांनी दिले आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून घेताय, इतके वर्ष झाले आहेत, जी काही वाघ्याचा पुतळा समाधी आहे याच्यात सगळ्यांशी चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो असं ते म्हणाले. पुढे याबाबत ते म्हणाले, प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या संदर्भात रोहित पवार यांचं सुद्धा वक्तव्य या संदर्भात आलेलं आहे. रोहित पवार म्हणाले, छत्रपतींच्या कुटुंबातून एक व्यक्ती आज जर या बाबतीत बोलत असेल तर मला वाटते की त्या गोष्टी सिरियसली घेतल्या पाहिजे.
आणि जे सर्व इतिहासकार आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन जर राजे जे बोलत आहे ते खरं असेल तर नक्कीच त्यांचं म्हणणं हे मानून त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे, असं महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला वाटतं. तर भरपूर प्रतिक्रिया सध्या समोर येताना आपल्याला दिसत आहे. तर याबाबत, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.